नमस्कार, मी शिवाजी कांबळे, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवाजी काळगेंची खासदारकी गोत्यात, आता तुमचं ऐकून घेतलं जाणार नाही. सहा ऑक्टोबरला कोर्टामध्ये हजर राहण्यासाठी शेवटची संधी, हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाचा आदेश. लातूरचे खासदार शिवाजी काळगे यांनी माला जंगम नावाचे बोगस जात प्रमाणपत्र काढून अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून निवडून आले. गतवर्षी जुलै जुलैमध्ये अनिल गायकवाड, संजयभाऊ कांबळे आणि सतीश क्षीरसागर यांनी खासदार काळगे यांचे जात प्रमाणपत्र बोगस असल्याबद्दल हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आजपर्यंत झालेल्या एकाही सुनावणीला खासदार काळगे हजर राहिले नाहीत. आता सहा ऑक्टोबरला कोर्टामध्ये हजर राहण्याची शेवटची संधी असून त्यानंतर खासदार काळगे यांचे ऐकून घेतले जाणार नाही, अशी न्यायालयाने तंबी दिली आहे. त्यामुळं त्यांची खासदारकी गोत्यात आली आहे, अशी माहिती याचिकाकर्ते तथा दलित पॅन्थरचे प्रदेश कार्याध्यक्ष संजयभाऊ कांबळे, अनिल गायकवाड व सतीश क्षीरसागर यांनी आज लातूर येथे पत्रकार परिषद घेऊन दिली. खासदार काळगे यांचे जात प्रमाणपत्र रद्द झाले तर पर्यायाने त्यांची खासदारकी रद्द होऊ शकते. याचा प्रस्थापितांना प्रस्थापितांना मोठा धक्का बसणार आहे. या पत्रकार परिषदेला भारतीय दलित पॅन्थरचे लातूर जिल्हाध्यक्ष धमानंद घोडके, महासचिव संग्राम कदम, सतीश वाघमारे, हरिश्चंद्र वाघमारे, विश्वास कांबळे, सतीश मादळे, नारायण गायकवाड, धम्मपाल सावंत, रुपेश गायकवाड, उत्तम कांबळे, राजू कांबळे, सत्यवान जोगदंड, कैलास क्षीरसागर, सुनील सरवदे, विशाल गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
जुलै दोन हजार चोवीस मध्ये याचिका दाखल झाल्यापासून रिस्पॉन्डंट नंबर तीन म्हणजे विद्यमान खासदार शिवाजीराव काळगे हे न्यायालयात उपस्थित झाले नाही किंवा न्यायालयात त्यांनी त्यांचं म्हणणं शपथपत्राद्वारे दाखल केलं नाही. आमच्या वकिलांनी पाठपुरावा केला. अठरा जुलैमध्ये अठरा जुलैला न्यायालयापुढे आमच्या वकिलांनी युक्तिवाद केला. त्यात आमच्या वकिलांनी सांगितलं की बाबा खासदार हे न्यायालयापुढे हजर होत नाही, कारण उच्च न्यायालयापेक्षा कुणी मोठं नाही.
आणि खासदार हे पिरियड डिले करत आहेत, वेळ घालून पाहत आहेत, म्हणजे खासदारकी पूर्ण व्हायची वेळ पाहत आहेत, वेळ वेळ काढूपणा करत आहेत. त्या आदेशामध्ये आहे, या त्या आदेश आपल्याला पोहोचला जाईल. आणि त्या आदेशात नमूद केलंय अठरा जुलैला की तुमची इच्छा असेल, म्हणजे खासदारांना कोर्टानं म्हणलंय तुमची इच्छा असेल तर तुम्ही दाखल करा, नाहीतर मग तुमचं म्हणणं पुढच्या तारखेला ऐकलं जाणार नाही, वादीच्या वकिलाचं म्हणणं ऐकलं जाईल.
माननीय हायकोर्ट औरंगाबाद येथे काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी निवडणूक आयोगाकडं खोटं जात प्रमाणपत्र सादर करून निवडणूक लढवली आणि निवडून आले. हा सर्व एस सी समाजावर अन्याय आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी माननीय हायकोर्टामध्ये गेल्या वर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेला अनुसरून माननीय हायकोर्टापुढं खासदार काळगे हे आपलं म्हणणं अजिबात आत्तापर्यंत मांडलेलं नाहीत आणि म्हणून माननीय हायकोर्टानं आमच्या याचिकेची दखल घेऊन प्रतिवादी ॲडव्होकेट काळगे यांना कोर्टापुढं त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी सांगितलं, परंतु अद्याप ते हजर झालेले नाहीत आणि म्हणून कोर्टानं त्यांना दोन हजार रुपये कॉस्ट ठरविलेली आहे आणि त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी ही शेवटची संधी दिलेली आहे आणि त्यामुळं आमचं मनोबल वाढलेलं आहे. माननीय हायकोर्टावर आणि न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे की नक्कीच न्यायदेवता आम्हाला न्याय देईल अशी मला खात्री आहे.